नमस्कार मित्रांनो, निपुण महाराष्ट्र मोबाईल ॲपचा आणखी एक महत्त्वाचा व्हिडिओ आता आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, निपुण महाराष्ट्र ॲपमध्ये पालकांचे मोबाईल अपडेट करण्याकरिता तिथे जे टॅब आहे ती सुरू झालेली आहे आणि त्या टॅबच्या माध्यमातून आपल्याला पालकांचे मोबाईल कशा पद्धतीने अपडेट करायचे आहे नवीन बदलासह याची संपूर्ण सविस्तर माहिती लाईव्ह डेमोसहित मी आपल्याला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, निपुण महाराष्ट्र मोबाईल ॲपची अत्यंत महत्त्वाची अपडेट होणार आहे. निपुण महाराष्ट्र मोबाईल ॲपमध्ये पालकांचे मोबाईल क्रमांक अपडेट करणे कशा पद्धतीने अपडेट करायचे आहे, नवीन बदल कोणता असणार आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती लाईव्ह डेमोसहित जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो बघा, मोबाईलमध्ये मी निपुण महाराष्ट्र मोबाईल ॲप जे आहे ते ओपन करून घेतलेला आहे. अशा पद्धतीचा इंटरफेस आपल्यासमोर येणार आहे. या अगोदर बरेचसे व्हिडिओ आपण या ॲपचे बघितलेले आहे, त्यामुळे आपल्याला सर्व या ॲपची माहिती आहे. तर बघा, काही नवीन जे नोटिफिकेशन असणार आहे ते सुरुवातीला आपण बघून घेणार आहोत. तर या बेल आयकॉनवर आपण क्लिक करणार आणि इथे बघा काही नवीन नोटिफिकेशन सुद्धा आलेले आहे. तर काल परवाच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण जे काही नवीन सूचना आलेल्या होत्या त्या बघितलेल्या होत्या. तर एक सूचना आपण इथे बघून घेणार आहोत. केंद्रात गुणवत्ता वाढीवर काम करताय. केंद्र व तालुकास्तरीय अधिकारी यांना गुणवत्ता वाढीसाठी किंवा शिक्षकांनी नोंदवलेल्या माहितीची गुणवत्ता तपासण्यासाठी विद्यार्थी स्तर नोंदणी पाहायची असेल तर आपल्या पर्यवेक्षक लॉग इन मध्ये खाली दिलेल्या चित्राप्रमाणे कृती करावी. तर मित्रांनो, पर्यवेक्षक जे असणार आहे त्यांच्यासाठी ही महत्वाची अपडेट असणार आहे. कशा पद्धतीने त्यांना अहवाल बघायचा आहे याची ही नोटिफिकेशन आहे. मित्रांनो, आपला महत्वाचा जो मुद्दा आहे तो आहे पालकांचे मोबाईल क्रमांक आपल्याला इथे अपडेट करायचे आहे, अद्ययावत करायचे आहे. तर ते कसे करायचे, का कोणता नवीन बदल असणार आहे हे संपूर्ण लाईव्ह डेमोसहित बघणार आहोत आपण. तर बघा, यामध्ये ही जी टॅब आहे पालकांचे मोबाईल क्रमांक अद्ययावत करा, ही जी टॅब आहे या टॅबमधून आपल्याला पालकांचे जे मोबाईल क्रमांक असणार आहे ते अद्ययावत करून घ्यायचे आहे. तर मित्रांनो, सगळ्यात अगोदर आपल्याला एक काम करायचं आहे. आपल्याला अगोदर एक यादी तयार करून घ्यायची आहे वर्गनिहाय आणि तिथे संपूर्ण पालकांचे मोबाईल क्रमांक लिहून घ्यायचे आहे आणि ती यादी सोबत घेऊन आपल्याला हे काम करायसाठी बसायचं आहे. तर बघा, या टॅबमध्ये आल्यानंतर आपल्याला या टॅबवर क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर बघा अशा पद्धतीचा इंटरफेस इथे येणार आहे. इथे आपल्याला 2 ते 5 संपूर्ण वर्ग दिसणार आहे, शाळेचं नाव वर दिसणार आहे आणि इथे जे वर्ग दिसत आहे त्यामध्ये एकेका वर्गावर क्लिक करून आपल्याला पालकांचे मोबाईल क्रमांक जे आहे ते अद्ययावत करायचे आहे. तर सुरुवातीला मित्रांनो ही सुविधा सुरू होती इथे, तर तेव्हा जर आपण काही मोबाईल क्रमांक अपडेट केलेले असेल तर इथे ती संख्या दिसणार आहे. तर बघा, आमच्या शाळेचे अजूनपर्यंत एकही मोबाईल क्रमांक अपडेट नाही आहे. तर वर्ग दुसरीचे मोबाईल 0 दिसत आहे, इथे संपूर्ण 0 0 दिसत आहे. जर आपण अगोदर काही केले असतील तर तिथे ते संख्या दिसणार आहे.
तर बघा, आता मी एकेका विद्यार्थ्याचे इथे क्रमांक जे आहे ते अपडेट करणार आहे. काही पालकांचे मोबाईल क्रमांक अजूनपर्यंत प्राप्त झालेले नाही आहे, तर ते नंतर करणार आहे. तर बघा, आणि मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे जे काम आहे आपल्याला लवकरात लवकर करून घ्यायचं आहे. ही टॅब काही दिवसासाठी फक्त सुरू झालेली आहे. तर बघा, इयत्ता दुसरी यावर मी क्लिक करतो. यावर क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीचा इंटरफेस मित्रांनो आपल्या समोर येणार आहे. तर इथे आपल्याला विद्यार्थ्याचं नाव दिसणार आहे, इथे त्याच्या वडिलाचं नाव दिसणार आहे, त्यानंतर इथे त्या विद्यार्थ्याच्या आईचं नाव दिसणार आहे. आणि जर त्या विद्यार्थ्याच्या पालकाकडे जर मोबाईल क्रमांक नसेल तर आपल्याला पालकाकडे मोबाईल नाही या टॅबवर क्लिक करून तिथे जतन करा हा ऑप्शन तिथे असणार आहे. तर जर नसेल तर आपल्याला ते करायचं आहे. बघा, आता आपल्याला इथे मोबाईल क्रमांक पालकांचे अपडेट करण्यासाठी इथे अगदी सिम्पली आपल्याला काय करायचं आहे, इथे त्या पालकाचं नाव दिसणार आहे आणि या रकान्यामध्ये आपल्याला मोबाईल क्रमांक टाकून घ्यायचा आहे. त्या विद्यार्थ्याच्या आईकडे इथे नाव आहे त्यांचं, त्या विद्यार्थ्याच्या आईकडे जर मोबाईल असेल तर त्यांचा मोबाईल क्रमांक इथे टाकून घ्यायचा आहे. तर बघा, आता मी एकेका विद्यार्थ्याची इथे मोबाईल क्रमांक अपडेट करून घेणार आहे. तर बघा, या विद्यार्थ्याचं नाव ध्रुव अडवलवार म्हणून आहे. तर इथे त्या विद्यार्थ्याच्या पालकाचं नाव आहे भास्कर अडवलवार आणि त्याच्या आईचं नाव कांचन म्हणून इथे आहे. तर इथे मोबाईल क्रमांक टाकून घ्यायचा आहे. जर नसेल तर इथे टिक करून जतन करायचं आहे. तर सध्या या विद्यार्थ्याच्या पालकाचा मोबाईल क्रमांक माझ्याकडे नाही आहे, तर ज्यांचे आहे त्यांचे मी टाकून घेणार आहे. तर बघा, आता इथे तिसरी ही जी विद्यार्थिनी आहे देवयानी चापडे, या विद्यार्थिनीच्या पालकाचा नंबर मी इथे टाकून घेणार आहे. तर इथे क्लिक करायचं आहे सिम्पली आपल्याला आणि तो मोबाईल क्रमांक जो असणार आहे तो टाकून घ्यायचा आहे. तर मित्रांनो बघा, मी इथे मोबाईल क्रमांक टाकून घेतलेला आहे. आता आईचा क्रमांक इथे टाकला नाही तरी चालणार आहे. आणि इथे बघा, जतन करा हे जे टॅब आहे हे आता अनेबल झाली आहे, म्हणजे निळ्या रंगामध्ये आलेली आहे. तर जतन करावर आपल्याला सिम्पली क्लिक करायचं आहे. जतन तर बघा, खाली इथे हिरव्या रंगामध्ये माहिती यशस्वीरित्या जतन झालेली आहे अशी पट्टी तिथे लिहून येणार आहे. आणि जर काही जर मित्रांनो चुकीची जर झालेली असेल तर बघा, इथे जतन केल्यानंतर एक पेन्सिलचं चिन्ह इथे असणार आहे, यावर क्लिक करून आपल्याला ती माहिती परत दुरुस्त करता येणार आहे. तर बघा, आता आपण हे जतन केलेलं आहे, एका विद्यार्थ्याचं झालेलं आहे. त्या दुसऱ्या एका विद्यार्थ्याचं मी इथे करून दाखवणार आहे. अनुष्का मडावी म्हणून आहे, या विद्यार्थीच्या पालकाचा मोबाईल क्रमांक मी इथे टाकून घेणार आहे. तर काही पालकांचे मोबाईल क्रमांक प्राप्त झालेले नाही आहे, तर ज्यांचे झाले त्यांचे आज मी इथे अपडेट करून घेणार आहे. मोबाईल क्रमांक पूर्ण टाकल्याबरोबर आपल्याला हे जे बटन असणार आहे जतन करा हे अनेबल होणार आहे आणि यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्याबरोबर खाली माहिती यशस्वीरित्या जतन केली अशी पट्टी येणार आहे हिरव्या रंगामध्ये आणि इथे एक पेन्सिलचं चिन्ह येणार आहे. जर आपली माहिती चुकलेली असेल, नंबर वगैरे टाकताना चुकलेला असेल तर यावर क्लिक करून आपल्याला ती माहिती परत तिथे दुरुस्त करता येणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो प्रत्येक विद्यार्थ्याच्या पालकाचे जे नंबर असणार आहे, मोबाईल क्रमांक, ते आपल्याला इथे अपडेट करून घ्यायचे आहे एकेका वर्गाचे. दोन विद्यार्थ्याचे मी इथे करून घेतलेले आहे. मी आता इथून परत जातो. तर बघा, आता इथे इयत्ता यादी हे जे दिसत आहे यामध्ये इयत्ता दुसरी आणि नोंदी 2 म्हणजे मोबाईल क्रमांक इथे 2 तिथे अपडेट झालेले आहे असं तिथे दाखवत आहे. त्यानंतर वर्ग तिसऱ्यावर मी क्लिक करतो. इथे बघा वर्ग तिसरा जो आहे, तर मित्रांनो बघा वर्ग तिसरीचे सुद्धा काही जे मोबाईल क्रमांक आहे ते मी इथे जतन करून घेतलेले आहे अगोदरच. तर बघा यावर मी क्लिक करून याला जतन करून घेतो परत एकदा. त्यानंतर यावर क्लिक करून याला सुद्धा जतन करून घेतो परत एकदा. तर काही विद्यार्थ्याचे इथले जतन केलेले आहे. तर बघा इथे आता वर्ग तिसरीचे सुद्धा 2 विद्यार्थी दाखवत आहे, 2 पालकांचे मोबाईल झालेले आहे म्हणून. त्यानंतर वर्ग चौथा यावर जर आपण क्लिक केलं तर तिथे सुद्धा अशाच पद्धतीची यादी येणार आहे आणि जे विद्यार्थी असणार आहे त्यांचे जे मोबाईल क्रमांक असणार आहे ते आपल्याला अशा पद्धतीने जतन करून घ्यायचे आहे. तर बऱ्याच विद्यार्थ्याचे इथे जतन केलेले आहे ऑलरेडी मी, तर आपल्याला समजायसाठी मी हे दाखवत आहे. तर बघा अशा पद्धतीने वर्ग चौथीचे 2 विद्यार्थ्याचे झालेले आहे. त्यानंतर पाचवा वर्ग यावर जर आपण क्लिक केलं तर इथे अशा पद्धतीचे हे येणार आहे आणि इथे जतन करा यावर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. अगोदर मित्रांनो जर आपण जतन केलेले असतील तर तिथे तरी पण तिथे शून्यच दाखवणार आहे. तर तिथे आपल्याला या पेन्सिलवर क्लिक करून घ्यायचं आहे आणि परत एकदा जतन करा यावर क्लिक करायचं आहे. तर बघा आता मी सर्व हे जे आहे हे जतन केलेले आहे अगोदरच, याला मी परत एकदा जतन करा पेन्सिलवर क्लिक करून जतन करा यावर क्लिक करून घेणार आहे. तर बघा इयत्ता पाचवीचे इथे 4 आता नोंदी झालेल्या आहे असं दाखवत आहे, म्हणजे मोबाईल क्रमांक तिथे अपडेट केलेले आहे. तर इतर विद्यार्थ्यांचे सुद्धा मी करून घेणार आहे. तर मित्रांनो आपल्याला अगदी सहजपणे निपुण महाराष्ट्र मोबाईल ॲप जे आहे त्यामध्ये आपल्याला पालकांचे मोबाईल क्रमांक लवकरात लवकर अपडेट करून घ्यायचे आहे. कशा पद्धतीने अपडेट करायचे याची संपूर्ण सविस्तर लाईव्ह डेमोसहित माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेली आहे. अपेक्षा आहे आपल्याला ही माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा मित्रांनो. या ॲपची आणखी एक महत्त्वाची जे टॅब असणार आहे AI द्वारे वाचन सराव, याचा सुद्धा एक स्वतंत्र व्हिडिओ आपण लवकरच बघणार आहोत. सध्या तरी या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू असेच एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.
Audio Jungle.